नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, असं म्हटलं जातं की गुप्त साम्राज्याचा कालखंड हे भारतीय इतिहासातील सुवर्णयुग आहे आणि अगदी बरोबर आहे. गुप्त सत्तेचा काळ हा भारतातील अभिजात संस्कृतीचा काळ समजला जातो, कारण संगीत, चित्रकला यासारख्या कला आणि इतर शास्त्रामध्ये झालेली भरीव कामगिरी, विविध उद्योग आणि व्यवसायामधील कौशल्य शिकाऊ उमेदवार प्रत्यक्ष काम करता करता आत्मसात करत असत आणि कला आणि उद्योग व्यवसायाची भराभर भरभराट या काळामध्ये झाली. गुप्त सत्तेच्या काळात भारतीय समाजाने जीवनाच्या सर्व क्षेत्रातील समृद्धी अनुभवली. ज्या गोष्टीमुळे भारतीय संस्कृतीची स्वतःची खास ओळख निर्माण झाली त्या कला, विज्ञान, राजनीती, धर्म, तत्त्वज्ञान व अर्थशास्त्र अशा सर्वच क्षेत्रातील विकासाचा मूलभूत पाया या काळामध्ये घातला गेला आणि म्हणूनच हा कालखंड एक सुवर्णयुग ठरला. या कालखंडामध्ये संपूर्ण भारत हा एकछत्री अंमलाखाली आणला. भारत उपखंडात साम्राज्याचा विस्तार होत गेला आणि दूरवरच्या देशाशी व्यापार संबंध प्रस्थापित करून आर्थिक समृद्धीसुद्धा आणली गेली. गुप्त राजांचे दरबार हे कला निर्मिती आणि बौद्धिक मंथनाचा एक केंद्रबिंदू बनले होते. आर्यभट्टाने भूमिती, त्रिकोणमिती, विश्वोत्पत्तीशास्त्र या विषयावर लेखन केलं. पृथ्वी गोल असल्याचा सिद्धांतही त्याने मांडला. वराहमिहिराने खगोलशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र याविषयी लेखन केलं, तर धन्वंतरीने औषधोपचाराविषयी लेखन केले. गुप्तकालीन समाजात शिक्षण आणि लेखन व वाचनाला विशेष असे महत्त्व होते. म्हणूनच हा कालखंड एक अभिजात संस्कृतीचा कालखंड मानला जातो.